नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ता आपण आहोत वेंगुर्ला शहरात आणि वेंगुर्ला शहरामधील यशवंतगड या किल्ल्याला आपण आता भेट देण्यासाठी आलेलो आहे. आणि हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे यशवंतगडा संदर्भातला. छोटेखानी हा व्हिडिओ असेल, पण जेवढी इन्फॉर्मेशन देऊ शकतो तेवढी इन्फॉर्मेशन देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेन. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ता आपण रेडी गणपती मंदिरा बाजूला असलेल्याच यशवंतगडाजवळ आलो आहे. बाहेर बांधकामाची खडी आणि हे सर्व बघून असं वाटतं आतमध्ये पुनर्बांधणीचं काहीतरी काम चालू असेल. आणि हे पाहू शकता, बरं इथे थोडक्यात इतिहास सांगितला आहे. व्हिडिओ पॉज करा आणि वाचून घ्या. गडाची तटबंदी बऱ्यापैकी सुस्थितीत आहे आणि नुकताच इथे कार्यक्रम होऊन गेला होता, त्यामुळे पताका पाहू शकता गावकऱ्यांनी बांधलेला. स्वच्छता तेवढीशी नाही आहे आणि रहदारी पण तेवढी नाही आहे. मुख्य प्रवेशद्वारापासून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा एक कमान दिसते, जिथून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. आणि बुरुज वगैरे काही सुस्थितीत आहे आणि काही आता शेवटचे घटका मोजतात असं बोलायला हरकत नाही, कारण परिस्थिती बघू शकता. ही जी झाडं आहेत ना, ती पूर्ण तुमची जी तटबंदी आहे ती खराब करतात, त्यामुळे ते वेळी जर तोडलं तर बरं असतं. आतमध्ये आल्यानंतर ह्या वास्तू पाहून इथे काहीतरी त्यांचं मुख्य देवड्याघोड्या असल्याची शक्यता वाटते. गडाच्या आतमध्ये आल्यानंतर गडावरील हे एक मंदिर, पण सध्या ह्याची अवस्था तुम्ही बघू शकता. कोणतं मंदिर आहे हे सांगता येणं थोडंसं अशक्य आहे. मंदिराची अवस्था बघा. जतन करणं खरंच खूप गरजेचं आहे, त्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीला ह्याबद्दलचा इतिहास समजणार नाही. गोव्याच्या सीमेवर असलेला हा यशवंतगड, इथे बऱ्यापैकी विदेशी पर्यटक पण येतात. कारण मी जेव्हापासून आतमध्ये आलो आहे ते पाच सहा मिनटं झालेत आणि अनेक विदेशी पर्यटक मी पाहिलेत. भारतातलं किंवा महाराष्ट्रातले पर्यटक नाही, बाहेरचे पर्यटक इथे जास्त दिसलेत मला. सो चांगलं वाटतं विदेशी पर्यटक जेव्हा येतात इथे, हे सर्व फिरतात आणि सर्व पाहतात, परंतु त्यांना पाहता यावं असं काहीतरी आपण टिकवणं गरजेचं आहे. ते इथे तेवढं टिकवलं गेलं नाही आहे. सध्या काही काम चालू आहे, जर ते व्यवस्थित झालं आणि हे जे झाडं आलेत ना जे तटबंदीवर, ती जर व्यवस्थित तोडली तर गड किल्ले पाहणं खरंच खूप चांगलं होईल आणि पुढच्या आपल्या पिढीलाही आपल्याला व्यवस्थितपणे आपला इतिहास सांगता येईल. पाठची तटबंदी आहे ती बघू शकतो कशी प्रकारे आहे. बऱ्यापैकी ना ठिकाणी झाडं तोडलेली आहेत, काही झाडं तोडायची आहेत. आता ही तुम्ही तटबंदी बघू शकता, त्याच्यावर खूप मोठं झाड होतं असं वाटतंय, कारण झाड तोडलं आहे पण अजून ते मूळ तसंच राहिलं आहे. जर हे आधी खूप केलं असतं तर हे बरं झालं असतं, जेणेकरून ही तटबंदी जी तुम्हाला आत्ता ह्या अवस्थेत दिसते तशी दिसली नसती. आता इथून आपण आतमध्ये जाऊया. आत्ताच शिवजयंतीचा इथे कार्यक्रम होऊन गेला असं वाटतंय, कारण आपण डेकोरेशन बघू शकता ह्याचं. सो गडाच्या मध्यभागी ही अशी एक वास्तू आहे. खाली जर पाहिलं ना तर असं वाटतं बांधकाम हे हल्ली झालेलं आहे, कारण हे पूर्ण प्रॉपर चिऱ्याचं बांधकाम आहे, बघू शकता. आणि मध्ये तुळशी वृंदावन. सो जो शिवजयंतीचा मुख्य कार्यक्रम झाला तो कदाचित ह्याच भागात झाला. तटबंदी.
या किल्ल्याची बांधणी ही एक वैशिष्ट्यपूर्ण आहे. रेडी खाडीच्या मुखावर बांधण्यात आलेल्या किल्ल्याचा उपयोग समुद्रातून खाडीमार्गे होणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी व संरक्षणासाठी केला गेला. आत्ता आपण किल्ल्याच्या दुसऱ्या एका भागात आलो आहे. इथेही अनेक खोल्या आपल्याला दिसून येतात आहे. नीट समजत नाही, पण इथेही खोल्यांची अशी संरचना केलेली आहे आणि इथे बांधकाम चालू आहे.
किल्ला मला आधी बाहेरून खूप छोटा वाटला होता, पण बऱ्यापैकी मोठा आहे. आणि आता ती तुम्हाला ना हे बघा, ही जी लेअर दिसते ही आधीची लेअर आहे, त्याच्यावर एक किंवा दोन लेअर ह्या लोकांनी अजून चिऱ्याचे लावलेत आणि हे प्रॉपर असं बांधकाम करून घेतात आहेत. आता ह्याच्या खाली पण इथे ते लोकं मे बी प्रॉपर एक लेअर करतील आणि व्यवस्थित असा चौथरा वगैरे बांधतील. ज्यांच्यातर्फे हे काम चालू आहे खरंच खूप धन्यवाद, जेणेकरून इतिहास वाचवण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. बहुतांश किल्ल्यावर ना ही कीड आहे, समजत नाही मला नक्की ह्याच्यामध्ये ह्यांना काय समाधान भेटतं हे अशा प्रकारे नावं टाकून. हे बघा, तिथे पण आहेत. प्रत्येक भिंत, एकही भिंत अशी ह्या लोकांनी सोडली नाही.
आत्ता आपण किल्ल्याच्या उत्तर बुरुजावर आहोत आणि ह्या उत्तर बुरुजावरून समोर दिसणारा आपला अरबी समुद्र, त्यानंतर हा शिरोडा बीच आणि रेडीची खाडी, असा अप्रतिम दृश्य आपल्याला इथून पाहायला मिळतो.
समुद्र दिसेनच ह्या बुरुजावर छान असा भगवा ध्वज फडकतोय.
इसवी सन सहाशे दहा ते सहाशे अकरामध्ये चालुक्य राजा स्वामी राजाचे रेडी हे प्रमुख व्यापारी केंद्र होते. त्याकाळी हा किल्ला बांधण्यात आला असावा. किल्ल्याचा ज्ञात इतिहास विजापूरकर आदिलशहापासून चालू होतो. आदिलशहाकडून या किल्ल्याचा ताबा वाडीच्या सावंताकडे गेला. त्यांच्याकडून शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला व त्याची दुरुस्ती करून किल्ला मजबूत बनवला. अठराशे सतरामध्ये पोर्तुगीजांनी केलेल्या हल्ल्यात त्यांना फोर्ट सावंताकडून हार पत्करावी लागली होती. असा एक छोटासा इतिहास या किल्ल्याबाबतचा आहे.
किल्ल्याच्या आतमधल्या भागात ना काही ठिकाणी बऱ्यापैकी अशा प्रकारे रान वाढलेलं आहे, तो सुद्धा हे स्वच्छ करणं गरजेचं आहे. जर हे स्वच्छ झालं तर किल्ला अजून खूप छान वाटेल. बघू, मे बी करतील सुद्धा किंवा काय प्लॅन आहे माहीत नाही आता त्यांचं. किल्ल्याचे काही भागात ना ह्या अशा प्रकारचे अष्टकोनी वगैरे असे दगड आहेत. हे नक्कीच जुन्या काळातले आहेत, परंतु आता ह्याचा वापर कशासाठी होता आणि कुठे होता हे सांगता येणं थोडंसं कठीण आहे. बाकी हे माहिती आहे कोकणातलं मोस्ट ऑफ the घरात हे दिसतं, दिवा ठेवण्यासाठीची जागा. बऱ्यापैकी त्या काळी राबता होत असेल असं दिसून येतं आहे. यशवंतगडाबद्दलची जी काही इन्फॉर्मेशन माझ्याकडे होती ती देण्याचा तुम्हाला संपूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला बाय बाय, टेक केअर. आणि हो, आपल्या वेंगुर्ला सिरीजचे अजून काही व्हिडिओज आहेत तेही पाहायला विसरू नका. चला आता तुम्ही रजा घेतो आहे या किल्ल्याचं. Take care, bye bye. I hope पुढच्या वेळी जेव्हा येईल तेव्हा खूप काही बदललेलं असेल, खूप काही नवीन पाहण्यासारखं दिसेल मला. बाय the way, ह्या संपूर्ण किल्ल्यावर मला फक्त हा एकच मंदिर दिसला, या व्यतिरिक्त मंदिर कुठे दिसलं नाही आहे. आणि हे काही बांधकाम चालू आहे, जतन करण्याचा प्रयत्न चालू आहे. बघू पुढच्या वेळी आपल्याला हा किल्ला अजून कुठल्या वेगळ्या रूपात दिसतोय. I hope हे पण जे झाडं आलेली आहेत ते पण तोडले जातील, साफसफाई केली जाईल त्याची, आणि हे जे तटबंदी थोड्याफार का स्वरूपात आहेत ज्या टिकल्यात त्या वाचवण्याचा प्रयत्न करतील. चला बाय बाय. यशवंतगडाच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत गाडी व्यवस्थित येते आणि हा किल्लाही गुगल मॅपवर आहे. सो गुगल मॅपच्या आधारेही तुम्ही या किल्ल्यापर्यंत पोहोचू शकता. बाकी इथल्या गावातले लोकही खूप सपोर्टिव्ह आहेत, तेही तुम्हाला रस्ता जर तुम्हाला रस्ता चुकला तर ते रस्ता सांगू शकतात. छोटेखानी किल्ला आहे. एक जास्तीत जास्त अर्धा तास तुमचा हा व्हिडिओ एक जास्तीत जास्त अर्धा तास हा तुमचा किल्ला पाहून होऊ शकतो. सो जर तुम्ही गण गणपती मंदिरात येणार असाल रेडीच्या तर तिथून अगदीच दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावर आहे. नक्की ह्या किल्ल्याला भेट द्या.